नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाची चांगली वाढ होऊन झाड घनदाट होण्यासाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी कोणकोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची आणि त्यासाठी झाडावरती कोणकोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदच्या झाडाला आता फेब्रुवारीपासून भरपूर फुले यायला सुरुवात होत असते, मात्र त्यासाठी काही कामे करणे हे आवश्यक असते आणि तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे माझे पांढऱ्या जास्वंदीचे झाड आहे आणि मागील वर्षभर याला भरपूर अशी फुले येऊन गेलेली आहेत. आता तशीच पुन्हा नव्याने भरपूर फुले येण्यासाठी आपण या झाडावरती दोन कामे करणार आहोत. त्यातील हे जे पहिले काम आहे ते म्हणजे या झाडाची आपण छाटणी करणार आहोत. छाटणी केल्यामुळे झाडावरती भरपूर अशा फांद्या येतात. झाडावरती जेवढ्या फांद्या जास्ती तेवढेच झाडावरती फुले आणि कळ्या देखील ह्या जास्ती लागत असतात. मात्र ही छाटणी करताना त्या फांद्या हे नेहमी तिरप्या कट कराव्या, म्हणजे त्या फांदीवरती कसल्याही प्रकारची कीड किंवा बुरशी लागणार नाही. फांद्या कट केल्यानंतर त्या ठिकाणी कोरफडीचा गर किंवा हळद लावावी, म्हणजे झाडावरती कीड ही लागायची नाही. तर अशा प्रकारे या जास्वंदीच्या झाडाची छाटणी केल्यानंतर ज्या फांद्या आपण कट करतो त्या फांद्या देखील फेकून न देता त्यापासून तुम्ही अजून खूप सारी नवीन रोपे ही तयार करू शकता. जास्वंदच्या झाडाची छाटणी केल्यानंतर आता या झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूची आपण काढून घेणार आहोत, कारण या झाडाला सतत फुले येऊन गेल्यामुळे या मातीतील जी पोषक तत्वे आहेत ती कमी झालेली आहेत. त्यामुळे पुन्हा नव्याने झाडाची वाढ होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी आपल्याला खताच्या माध्यमातून या झाडाला पोषक तत्वे देणे हे आवश्यक असते. तर अशा प्रकारे ही जी वरच्या बाजूची माती आहे ती काढून घेतल्यानंतर देखील फेकून न देता ती 3 ते 4 दिवस उन्हामध्ये चांगली सुकवून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जर कसली बुरशी कीड असेल तर ती निघून जाईल. सुकवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे खत मिक्स करून तुम्ही दुसरे एखादे झाड हे लावू शकता. तर अशा प्रकारे वरच्या बाजूच्या मुळ्या दिसेपर्यंत मी या कुंडीतील माती ही काढून घेतलेली आहे. आता या जास्वंदच्या चांगल्या वाढीसाठी आपण 2 वस्तूंचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी या ठिकाणी ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या हळदीचा वापर हा करणार आहे. हळद ही कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून छान काम करत असते, त्यामुळे हळदीचा वापर हा झाडाला जरूर करावा, कारण झाडावरती कीड बुरशी लागली तर झाडाची वाढ ही होत नाही.
तर ह्या एका कुंडीसाठी मी साधारण 1 चमचा एवढा या हळदीचा वापर हा करणार आहे. हळदीप्रमाणेच तुम्ही राखेचा देखील हा वापर करू शकता. त्यानंतर झाडाच्या चांगल्या वाढीसाठी आणि झाडाला भरपूर असे नवीन फुटवे येऊन झाड घनदाट होण्यासाठी या ठिकाणी मी एक भाग साधी माती आणि एक भाग हे शेणखत घेतलेले आहे. शेणखत हे झाडाच्या वाढीसाठी हे अत्यंत चांगले असे खत आहे, कारण याच्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे जास्त असते, त्यामुळे झाडाची वाढ तर चांगली होतेच, पण झाडावरती नवीन फुटवे येऊन ज्या फांद्या तयार होतात त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. आपल्या झाडाच्या जेवढ्या फांद्या ह्या सुदृढ मजबूत असतात तेवढीच झाडाला फुले देखील ही जास्ती लागतात. तर अशा प्रकारे ही माती आणि खत व्यवस्थित मिक्स करून मी या जास्वंदच्या झाडाला हे दिलेले आहे. झाडाची छाटणी केल्यानंतर व खते दिल्यानंतर या झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे आहे, म्हणजे कुंडीतील या ड्रेनेज होलमधून पाणी बाहेर येईल इतपत या झाडाला पाणी द्यायचे आणि पुढील 2 ते 3 दिवस झाडाला हलकेसे सकाळचे किंवा संध्याकाळचे ऊन येईल अशा ठिकाणी ठेवून द्यायचे आणि नंतर तुम्ही दिवसभर ऊन असेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवू शकता. तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच तुमचे जास्वंदचे झाड हे कळ्या आणि फुलांनी अगदी भरून जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.